आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी अ, मोहन मिसाळ, उपसरपंच, ग्रामपंचायत चिनके. यावर्षी आम्ही गावातील सर्व ग्रामस्थ व ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी व गावाच्या ग्रामस्थांमधून यात्रा कमिटी स्थापना केली आणि गावची जी यात्रा आहे ती गेले अठरा वर्ष झालं आम्ही सगळेजण एकत्रित येऊन अगदी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता आपल्या गावची एक यात्रा म्हणून वेगळ्या दृष्टिकोनातून बघून यात्रेचे नियोजन करत आलेलो आहोत. यावर्षी आम्ही सर्व तरुणांनी गावातील सर्व यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या सहकार्यानं असं नियोजन केलं की <clears throat> आपल्या गावामध्ये काहीतरी वेगळं पण दिसलं पाहिजे. गावाची जी वैशिष्ट्य आहेत किंवा गावातील जे महत्त्वपूर्ण ज्या घटना आहेत त्या घटनाही आपल्या पुढे आल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून आम्ही सर्व सर्वांनी एकत्र एक बैठक घेतली, एक यात्रा कमिटी स्थापन केली. बत्तीस जणांची यात्रा कमिटी आपण स्था- आम्ही स्थापन केली आणि त्या माध्यमातून ती यात्रा पार पडण्याचे नियोजन केलं. यामध्ये <clears throat> सांगायचं तात्पर्य म्हणजे की ग्रामपंचायत चिनके व यात्रा कमिटी चिनके यांच्या संयुक्त विद्यमानं गावची पहिल्यांदा स्वच्छता करण्याचं आम्ही ठरवलं. गावातील जे महत्त्वपूर्ण जे रस्ते आहेत किंवा देवा देवाचा किंवा पालखी म- जो मार्ग आहे त्या मार्गावरची प्रथमतः आम्ही सर्वांनी मिळून स्वच्छता केली आणि एक प्रॉपर प्लॅनिंग केलं की जेणेकरून गावची यात्रा कशा पद्धतीने चांगली होईल. या दृष्टिकोनातून आम्ही अनेक बैठका घेतल्या आणि त्या बैठकीमधील चर्चेच्या माध्यमातून एक चांगली यात्रा भरवण्याचे नियोजन झालं. आम्ही यावर्षी <clears throat> ग्रामपंचायत व यात्रा कमिटीच्या माध्यमातून देवाचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये जर त्या वर्षी गर्दी होत होती, त्या गर्दी टाळण्यासाठी आम्ही देवापासून एक दोनशे फुटाच्या अंतरावरती आमच्या ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या पाठीमागे जे पटांगण आहे त्या पटांगणामध्ये यात्रा भरवण्याचे नियोजन केलं आणि त्याला सर्व ग्रामस्थांनी, यात्रा कमिटीच्या सर्व सदस्यांनी अतिशय चांगला उत्स्फूर्त असा असा प्रतिसाद दिला आणि तिथे एक चांगले नियोजन करून त्या ठिकाणी आम्ही यात्रा भरवली. ती यात्रा भरवत असताना भावकीतील गावातील गावामधील ज्या भावकी आहेत त्या भावकीतील सर्व सदस्यांचं अत्यंत चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला लाभलं आणि त्याचा परिणाम की गेल्या अनेक वर्षापेक्षा ह्या वर्षी एक वेगळ्या प्रकारची यात्रा आम्ही या चिनके गावामध्ये भरू शकलो. खरं तर पारंपरिकरित्या आमचा जो देव आहे, जे सिद्धनाथ मंदिर जे आहे, हनुमान जयंतीला प्रत्येक वर्षी या ठिकाणची यात्रा भरत असते. गावातील सर्व लोक एकत्रित यावेत, गावातील गोरगरीब जी जनता आहे किंवा गावातील सर्व जी कुटुंब आहेत ती सर्व कुटुंब एकत्र येतात, देवाच्या दर्शन घेतात, देवाला मनो मनोभावे नमस्कार करतात आणि देवाच्या पालखीच्या सभेमध्ये सर्व कुटुंबाच्या कुटुंब सहभागी होत असतात. आणि हे काम करत असताना, देवाचा सभेने निघत असताना या ठिकाणी कुठल्या प्रकारचे जातपात आम्ही बघत नसतो, कुठल्या प्रकारचं राजकारण आम्ही करत नसतो. सगळ्या गावातील सर्व घटक एकत्रित येऊन अगदी गुन्ह्या गोविंदानं ही यात्रा पार पाडण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने करत आलेलो आहेत. आमच्या देवाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे की आम्हाला कळते असं किंवा आमच्या अगोदरच्या पिढ्यापासून आम्हाला या ठिकाणी असं सांगितलं जात आहे की चिनके नगरीमध्ये, या चिनके गावामध्ये कुठं जरी सर्प चावला किंवा साप जरी चावला, विषारी तो कितीही साप असला तरी आमच्या गावचं वैशिष्ट्य, आमच्या गावात सिद्धनाथाचं मंदिर असल्यामुळं त्या ठिकाणी मनुष्य हा मृत्युमुखी पडत नाही सर्प चावल्यानं. ते वेळोवेळी आम्हाला त्याचे अनेक दाखले आलेले आहेत. फक्त देव सर्प चावल्यानंतर त्या माणसाला या ठिकाणी देवाच्या पुढे आणलं जातं, देवाला नमस्कार केला जातो आणि लिंबाचे ढाळे त्या ठिकाणी खायला दिली जाते. असा कितीही विषारी जर सर्प असला तर उतरण्याचं काम ते महात्म्य आमच्या मंदिराचं देवाचं आहे. आणि आम्ही जर सर्वजण एकत्र येऊन यात्रा जर पार पडली तर आम्हाला वर्षभर या ठिकाणी अशी ऊर्जा मिळत असते की आपल्या प्रापंचिक कामामध्ये, सामाजिक कामामध्ये, वेगवेगळ्या कामामध्ये ती ऊर्जा वर्षभर पुरण्याचं काम होत असतं. त्यामुळं आमच्या गावातील सर्व भाविक भक्त या यात्रेमध्ये जे पुण्या मुंबईला बाहेर जे असतात ते सुद्धा सर्वजण एकत्रित येऊन या यात्रेमध्ये सहभागी मनोभावी होत असतात. आणि यात्रा ही सर्वांच्या मदतीनं, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. त्यावेळेस आम्ही ग्रामपंचायत या नात्यानं किंवा ग्रामपंचायतचे काही सहकार्य असलं पाहिजे या दृष्टिकोनातून यात्रेसाठी जे काय लागल जी सर्वतोपरी मदत आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेली आहे. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा देवासाठी, गावासाठी जी काही मदत लागल ती सर्व मदत ग्रामपंचायत करण्यास तयार आहे.
नमस्कार, मी रामहरी सदाशिव मिसाळ, यात्रा कमिटी सदस्य. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सिद्धनाथ जोगेश्वरीची यात्रा चिनके गावात बारा एप्रिल व तेरा एप्रिल या दोन दिवशी मोठ्या प्रमाणात भरत आहे. आज यात्रेचा पहिला दिवस होता. अगोदर पाच दिवस देवाचा सबीना निघतो आणि पूर्ण ग्रामस्थ यात लहान थोर मंडळी मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात. पूर्ण गाव मिळून या यात्रेचा एन्जॉय करत असतं. यावर्षी आम्ही नव्या युगाप्रमाणे चांगल्या रीतीनं यात्रा भरवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याला साथ म्हणून यावर्षी चांगल्या रीतीनं खेळण्याचे वगैरे मोठ्या प्रमाणात दुकानं आलेली आहेत. त्याबरोबरच खाऊची दुकानं नेहमीपेक्षा जास्त आलेली आहेत. लहान थोर मंडळींना पाळण्यात बसण्यासाठी लहान मोठे पाळणेही आलेले आहेत. त्याचबरोबर लोकांना बघण्यासाठी देखावा म्हणून कारंजा तयार करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मुलांना फोटो काढण्यासाठी सेल्फी पॉईंटचंही आयोजन केलेलं आहे. खूप चांगल्या प्रमाणात सहकार्य लोकांचं मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणात लोक या यात्रेचा आनंद घेत आहेत. लोकांना सोयीसुविधा पुरवण्यासाठी सर्वतोपरी सर्व ग्रामस्थ प्रयत्न करीत आहेत.
नमस्कार, मी केशव नामदेव मिसाळ, अं, आम्ही ह्या वर्षी सालाबादप्रमाणे आमच्या अं, दर सालाबादप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी पाडवा वाचन करतो गुढीपाडव्या दिवशी. त्या दिवशी आम्ही सर्व गावातील लोक, ज्येष्ठ नागरिक, अ, तरुण मंडळी, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व माणसं आम्ही एकत्र येतो आणि गावचा पाडवा वाचन करतो. आणि त्या पाडवा वाचना दिवशी आम्ही आपल्या यात्रेची रूपरेखा ठरवतो आणि ती रूपरेखा आम्ही ठरवली, त्या दिवशी ठरवली, पाडव्या दिवशीच, गुढीपाडव्या दिवशी ठरवली. आणि गुढीपाडव्या दिवशी संध्याकाळी आम्ही गावातील भावकीतील ठराविक लोक प्रत्येक भावकीतील घेऊन आम्ही यात्रा कमिटी तयार केली. आणि त्याच दिवशी आम्ही जे काही कुस्त्याचं नियोजन असू द्या, क्रिकेटचं नियोजन असू द्या किंवा इतर तुमची यात्रा कशी भरवायची, काय करायचं याची सगळी आम्ही रूपरेखा आखली आखली आणि त्या हिशोबाने आम्ही यात्राचं एका दरवर्षी भरते त्या ठिकाणाहून स्थलांतर करून एका नवीन ठिकाणी भरवली व ती सुसज्ज आणि एकदम व्यवस्थित वातावरणात व्यवस्थित जागा सगळ्यांना उपलब्ध करून दिली. त्या प्रमाणात भरवण्याचा प्रयत्न केला. जो काही आम्हाला प्रतिसाद मिळणारा यात्रेचा त्याचा विचार न करता आम्ही यात्रा भरवली. त्यासोबतच आम्ही पाठीमागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात कुस्त्याचं नियोजन केलं होतं आणि ते कुस्त्याचं नियोजन अख्ख्या आपल्या सालो सांगोला तालुक्यात एवढं मोठं कुस्त्याचं नियोजन कुठे झालं नव्हतं, तेवढं मोठं सांगोला तालुक्यात कुस्त्याचं पहिलं नियोजन आपल्या चिनक्यात केलं होतं, ते पण यात्रा कमिटीने. आणि ते असं यात्रा वैयक्तिक न करता पूर्ण गावाला त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि आमच्या गावातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील मोठ्या उद्योजकांनी, दानशूर लोकांनी त्यासाठी मोठमोठ्या स्वरूपातली बक्षीस लावली व महाराष्ट्राचा उपकेसरी असणारा उपमहाराष्ट्र केसरी सागर बिराजदार ह्यासारखा मोठे पैलवान आमच्या इथे त्या कुस्त्या खेळण्यासाठी आले. आणि त्याबरोबर आपल्या सांगोला तालुक्यात ग्रामीण भागात कुठेही एवढं मोठं स्वरूपातलं क्रिकेटचं मैदान गाजलं नाही, तेवढं मोठं क्रिकेटचं मैदान आपण आपल्या चिनके गावामध्ये भरवलं. त्यासाठी उद्याही त्याचं बक्षीस वितरण आणि उद्याही त्याची फायनल मॅच आहे. आणि आपल्या चिनके गावामध्ये उद्याही कुस्त्याचं मोठ्या स्वरूपात कुस्त्याचं येणाऱ्या पंचक्रोशीतलं पैलवान त्यांना आपण चांगला त्यांना मान सन्मान देऊन त्यांच्या आपण उद्याही कुस्त्या नेमलेल्या आहेत आणि काही नवीन येणाऱ्या लोकांच्याही वेळेत येणाऱ्या लोकांच्या कुस्त्या आपण घेणार आहोत. त्यासाठी माझी सर्वांना एक विनंती आहे, सांगोला तालुक्यातल्या असू द्या, आसपास आटपाडी सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी असू द्या किंवा आसपासच्या तालुक्यातले लोक असू द्या, जे पैलवान लोक आहेत, वस्ताद लोक आहेत, त्यांनी उद्या ग्रामदैवत सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांचं दर्शन घ्यावं आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन आमच्या इथं कुस्त्यासाठी उत्स्फूर्त प्रमाणात लोकांनी यावं, यात्रेसाठी यात्रेचा आनंद घ्यावा व इथं भरलेल्या यात्रेला आमच्या लोकांचा येणाऱ्या विक्री करणाऱ्या लोकांचाही त्यांचाही आनंद वाढेल, गावाचाही आनंद वाढेल. ह्यासाठी आपण.
नमस्कार, मी उमेश लक्ष्मण मिसाळ, तंटामुक्ती अध्यक्ष चिनके. मी व ग्रामपंचायत यात्रा कमिटी आम्ही सर्वांनी मिळून यात्रेमध्ये कुठेही वाद होऊ नये म्हणून आम्ही लक्ष घातले आहे व तसेच आमच्या गाव ग्रामदैवत सिद्धनाथाचा छबिना व्यवस्थितपणे आनंददायी वातावरणामध्ये भांडण तंटा व वादविवाद न होता अगदी आनंददायी उत्साहामध्ये पार पडला आहे. यात्रा चांगल्या प्रकारे शांततेत सुरू आहे.